तुमचं नाव?
अ, अतुल हरी बोरोले.
कुठून आले?
माझं माझं गाव खिरोदा आहे, पण मी हल्ली मुक्काम उल्हासनगरला असतो.
तर तुम्हाला काय त्रास होता?
माझं बॉडी पेन म्हणजे कमरेचा जास्त त्रास होता आणि मानेचा.
इथं थेरपी नंतर तुम्हाला कसं वाटतंय?
मी पहिली थेरपी केली त्यावेळेस खूप रिलॅक्स वाटलं. आज माझी दुसरी थेरपी आहे, पण दुसऱ्या थेरपीमध्ये मला एकदम म्हणजे शरीर पूर्ण मोकळं मोकळं अ, झाल्यासारखं वाटत आहे. आणि मानेचा जो त्रास होता तो माझा म्हणजे मान माझी थोडी पण उजव्या बाजूला थोडी जायची, आता पूर्ण म्हणजे एकदम रिलॅक्स वाटत आहे.
तर तुम्ही लोकांना काय सांगाल थेरपी बद्दल? बिगर गोळी औषधीचा उपचार कसं वाटलं तुम्हाला? आणि तुम्ही लोकांना काय सजेस्ट कराल?
मी सर मी सर्वांना हे सजेस्ट करेल की काही जरी मानेचा वगैरे त्रास असला तर आपण डॉक्टरांकडे जातो, औषधी घेतो, त्याच्या आधी आपण हा इलाज करून बघा आणि मग नंतर डॉक्टरांकडे पण जा. पण मग आधी हा इलाज केला तर याच्यामुळे कमरेचे जे आपल्या नसा वगैरे असतात, मणक्यांचे जे काही छोटे मोठे हे असतात, त्रास असतो, तो आपण इथे सॉल्व्ह करू शकतो.
धन्यवाद.
हो हो चालेल.